नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात की येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम पण हवामान प्रणालीला पाहिल्या तर डिप्रेशन जवळपास ओडिशा किनारपट्टीच्या जवळ आलेलं आहे आणि हे थोड्याच वेळात ओडिशा किनारपट्टीला पार करणार आहे. सोबत मान्सूनचा आस असल्याचा पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश ते या डिप्रेशनपर्यंत अशा प्रकारे विस्तारलेला आहे. विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये हवेचं जोड क्षेत्र विकसित झालेलं आहे. त्याचबरोबर चक्राकार वारे इकडे गुजरात किनारपट्टीवरती आहेत आणि शिअर झोन साधारणतः पालघर, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळतोय. यासोबत ऑफशोर ट्रफ ही किनारपट्टीला सक्रिय आहे आणि पाऊस तुम्ही पाहू शकता की ज्या ठिकाणी डिप्रेशन आहे त्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागांमध्ये बऱ्यापैकी जोरदार पावसाचे ढग आहेत. चक्राकार वारे आहेत गुजरातच्या आसपास, त्याच्या किनारपट्टीला सौराष्ट्राच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. ऑफशोर ट्रफ सक्रिय आहे तर या किनारपट्टीच्या भागांमध्ये पाऊस हा सक्रिय आहे. आणि जर आपण जवळून पाहिलं तर आपल्याला दिसतील की विदर्भाच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस येणारे ढग दाटलेले आहेत. जसं आपण कालही सांगितलं तर गेल्या 24 तासांमध्ये ब्रह्मपुरीमध्ये 190 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. तो सोबत आज पहाटेपासून जो नागपुरात पाऊस झालेला आहे सुरू, सकाळी 8:30पर्यंत या ठिकाणी 90 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. भंडाऱ्यामध्ये सुद्धा अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. अजून नोंदी आपल्या हाती येतीलच, पण आत्ता पाहू शकता की नागपूरचे भाग आहेत, भंडारा गोंदियाचे भाग आहेत, जोरदार पावसाचे ढग अजूनही सक्रिय आहेत. चंद्रपूरच्या भागांमध्ये, गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग सक्रिय आहेत. त्यासोबत वर्धा, यवतमाळचा पूर्व भाग आणि अमरावतीच्याही पूर्व भागांमध्ये नवीन पावसाचे ढग पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकत आहेत. सुरुवातीला हलका मध्यम आणि त्यानंतर पावसाचा जोर हा यवतमाळ तसेच अमरावती, वर्ध्यामध्ये अजून वाढण्याचा अंदाज दिसतोय. त्याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास थोड्याफार पावसाचे ढग दाटलेले आहेत. कोकणातील पावसाचा जोर थोडासा आत्ता सध्या तरी ओसरलेला आहे. घाटातील पावसाचा जोर सध्या तरी ओसरलेला आहे आणि कोल्हापुरामध्ये जे काही पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होते ती आज मात्र थोडासा पावसाचा जोर सकाळी ओसरला असल्यामुळे काही तासात पाणी पातळी थोडीशी कमी होण्याचा अंदाज आहे. पण पाऊस जर वाढला तर त्याच्या अपडेट्स आपण पुराबाबत देऊच तुम्हाला. बाकी विदर्भामध्ये मात्र हा जो काही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बऱ्याच भागांमध्ये सक्रिय झाला आहे, खास करून पूर्व विदर्भात. तर त्यामुळे पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी स्थानिक पातळीवरती पुराचा धोका सध्या निर्माण झालेला आहे. येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या 24 तासांमध्ये अमरावती, यवतमाळचे पूर्व भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो काही भाग आहे, वर्धा भाग आहे, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होईल, म्हणजे 200 मिलीमीटरहून अधिक पाऊस होईल. तर बऱ्यापैकी भागांमध्ये 100 मिलीमीटरच्या आसपास किंवा त्याहून थोडासा अधिक पावसाची शक्यता दिसते.
त्यानंतर रत्नागिरी घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्गच्या घाटाकडील भाग असतील या ठिकाणी मुसळधार तर अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. रत्नागिरीच्या उर्वरित भागांमध्ये, सिंधुदुर्गाच्या उर्वरित भागांमध्ये मुसळधार पाऊस राहतील. गोव्यात मुसळधार पाऊस राहतील. रायगड, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास कुठेतरी थोड्या वेळासाठी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. पुणे घाटातही मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबत अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड तसेच अमरावती, यवतमाळचे पश्चिमेकडील भाग या ठिकाणी सुद्धा मध्यम तर एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच अजून पश्चिमेकडे आला तर बुलढाणा, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूरचे पूर्वेकडील भाग असेल विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरीसुद्धा या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळू शकतात. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुण्यातील राहिलेले भाग असतील, नगरचे भाग असतील, हलका मध्यम पाऊस कुठेतरी राहील. मध्यम पाऊस म्हणजे साधारणतः 12 मिलीमीटरच्या आसपास राहतो. आता हलका म्हणजे 2.5 मिलीमीटरपेक्षा थोडासा जास्त पाऊस, तर अशा प्रकारचाच पाऊस राहील आणि तोही सार्वत्रिक नाही, कुठेतरीच होईल. धुळे, नंदुरबार, नाशिककडे सुद्धा कुठेतरी हलका मध्यम पाऊसच राहील. त्यातही स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर धुळे, नंदुरबारमध्ये थोडासा गडगडाटही होऊ शकतो. या व्यतिरिक्त जळगाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मध्यम पावसाची शक्यता खास करून पूर्व किंवा उत्तरेकडील भागांमध्ये पाहायला मिळू शकते. आणि हा जो काही पाऊस असेल सध्या विदर्भात सक्रिय आहे, त्यामुळे पुराचा धोका विदर्भात वाढलेलाच आहे आणि हळूहळू हा पाऊस उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत जाईल अशी सध्या शक्यता आहे. म्हणजे पूर्व विदर्भातील पाऊस येत्या 24 तासानंतर कमी होऊ शकतो आणि पश्चिम विदर्भातील काही भागांमध्ये त्याचा जोर थोडासा वाढू शकतोय. पण पूर्व विदर्भा इतका पश्चिम विदर्भात पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच बदल झाले. काही अपडेट असतील तर सायंकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कळवण्यात येतील. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.